नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपण सगळ्यांना दिवाळीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, भारतातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती अंबानी फॅमिलीकडून त्यांच्या रिलायन्स फाउंडेशनला पंधरा वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त मुंबई पोलिसांना काही गिफ्ट दिलेले आहे आणि मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे सुद्धा काही गिफ्ट मुंबई पोलिसांना देण्यात आलेलं आहे आणि त्यासोबतच कल्याणमधील भारतीय जनता पार्टीचे नेते सुद्धा काही गिफ्ट दिलेले आहे. तर मी तुम्हाला आज तो गिफ्ट दाखवणार आहे, कारण दिवाळी हा गिफ्टाचा सण असतो, दिवाळी हा दिवाचा सण असतो, दिवाळी हा शेअरिंग is caring, Diwali हा स्वीट शेअरिंगचा सण असतो. मित्रांनो, यंदाच्या दिवाळीला आपल्याला काय गिफ्ट भेटलेलं आहे ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे, चला पाहूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही बघू शकता इथे अंबानी फॅमिलीकडून मिळाले गिफ्ट आहे, ते आहे हे बघा काजू आणि हे बदाम आणि हे आहे किसमिस. अशा तीन प्रकारचे गिफ्ट अंबानी फॅमिलीकडून एका पिशवीमध्ये मुंबई पोलिसांना भेट देण्यात आलेलं आहे. त्यानंतर मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे मुंबई पोलिसांना एक अनोखा गिफ्ट दिलेला आहे. तो गिफ्ट म्हणजे डबा, बघू शकता तुम्ही, आणि त्यासोबत वॉटर बॉटल पण गिफ्ट देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे वॉटर बॉटल आणि डबा आहे. कल्याणमधील भारतीय जनता पक्षाचे नेते पण काही गिफ्ट दिलेले आहे, ते बघू शकता इथे दिवा आहे, पंती आहे आणि रंगोली आहे आणि स्वस्तिक आहे आणि सगळे व्यवस्थित त्यांनी दिवाळीला काय काय लागतं ते सगळे त्यांनी आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बिझनेसमॅन, पॉलिटिशियन आणि डिपार्टमेंट थ्रू तीन गिफ्ट आमच्या घरी आलेले आहे.
मित्रांनो, गिफ्ट किती मोठा आहे, किती महाग आहे याला महत्त्व नाही, गिफ्ट भेटला हे फार महत्त्वाचे आहे मित्रांनो.
हे गिफ्ट कशामुळे आलं त्याचं गिफ्टचं कारण मी तुम्हाला पण आता सांगणार आहे. मित्रांनो, गिफ्ट यासाठी आलं, माझे प्रिय बायको ही मुंबई पोलीसमध्ये डिपार्टमेंटमध्ये आहे म्हणून तिला हे गिफ्ट मुंबई पोलिसाकडून आणि अंबानी फॅमिलीकडून भेटेल आहे. आमची सगळं फॅमिली आनंदी आहे कारण माझ्या बायको. मित्रांनो मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आजचा आपला दिवाळीचा सण, यंदाचा दिवाळीचा सण अशा आनंदाने उत्साहाने साजरा करण्याचा एक अतिशय मौका आहे आणि आपण ते अतिशय आनंदाने साजरा करतो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, subscribe करा. धन्यवाद मित्रांनो.